रोहित पवार काका अजित पवारांच्या मदतीला धावून आलेले आहेत. IPS अधिकारी अंजना कृष्णा आणि दादांच्या संवादावरून विरोधकांनी अजित पवारांवर टीका केली आहे. तर रोहित पवार यांच्याकडून Ajit Pawar यांची पाठराखण करण्यात आली आहे. तर दुसरीकडे संजय राऊतांनी दादांच्या भाषेवरून सामनातून मोदींवर निशाणा साधलाय. बघूयात.
एक तर अजितदादांची हिंदी कच्ची आहे, हिंदीमध्येच गडबड झाली आणि त्या गडबडीमध्ये मोठी गडबड झाली आणि त्या गडबडीमुळे अजितदादा अडचणीत आले असं आमचं सगळ्यांचं मत आहे.
सार्वजनिक काम होतं का? याचं उत्तर द्यायला पाहिजे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी.
पक्षाच्या वरिष्ठांशी चर्चा करून मी माझं ट्विट डिलीट केलं, न्यूटन वगैरे घेतलेला नाही.
अमोल मिटकरींनी जी भूमिका घेतली ती चुकीची घेतली. तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्यांवर अशा पद्धतीने आक्षेप घेऊ शकत नाही.
IPS अधिकारी अंजना कृष्णा आणि अजित पवारांमध्ये झालेल्या संवादावरून राज्यातलं राजकारण चांगलंच तापलंय. अजित पवारांच्या भाषेवरून विरोधकांनी त्यांना चांगलंच कोंडीत पकडलंय. अजित पवारांची राजकीय अडचण झालेली असताना आता त्यांचा सख्खा पुतण्या आणि राजकीय विरोधक असलेल्या रोहित पवारांनी काका आणि अजित पवारांसाठी मैदानात उडी घेतली आहे. अजित पवारांनी दादागिरी, धमकीची भाषा वापरल्याचा आरोप रोहित पवारांच्या मित्रपक्षातील नेत्यांनी केला. मात्र अजितदादांची हिंदी कच्ची असल्यामुळे त्यांची अडचण झाल्याचं म्हणत रोहित पवारांनी काका अजित पवारांची पाठराखण केली.
आपण जर चर्चा बघितली तर चर्चा हे अजितदादा असं का बोलले? एक तर अजितदादांची हिंदी कच्ची आहे, अजितदादा हिंदीमध्ये बोलले आणि अजितदादा हिंदी बोलत असताना हिंदी कशा पद्धतीने दादा बोलले हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे हिंदीमध्येच गडबड झाली आणि त्या गडबडीमध्ये मोठी गडबड झाली आणि त्या गडबडीमुळे अजितदादा अडचणीत आले असं आमचं सगळ्यांचं मत आहे. याच्यामध्ये अधिकारीही चुकले नाहीत आणि दादांची सवय आम्हाला असल्यामुळे, मी दादांची काही बाजू घेतो असं नाही, दादांचा स्वभाव मला माहिती आहे, दादा जिथं चुकतात तिथं आम्ही बोलत असतो, मी जिथं चुकतो तिथं दादा बोलत असतात, पण जे खरे ते खरे. दादांचा स्वभाव बघता त्यांची ती बोलण्याची स्टाईल आहे.
Ajit Pawar आणि अंजना कृष्णा यांच्या संवादावरून संजय राऊतांनी सामनातून अजितदादांसह मोदींवर निशाणा साधलाय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पोलीस उपअधीक्षक अंजना कृष्णा यांना जो धमक्या वगैरे देण्याचा प्रकार केला तो पश्चिम बंगाल, तेलंगणा, कर्नाटक, झारखंड, हिमाचल प्रदेश अशा राज्यात घडला असता तर भाजपवाल्यांनी कायदा सुव्यवस्था कोसळली हो म्हणून छाती बडवण्याचा जाहीर कार्यक्रम रस्त्यावर केला असता. मात्र महाराष्ट्रात सगळं कसं शांत शांत, जणू अजित पवारांकडून त्या पोलीस अधिकाऱ्याला धमक्या दिलेल्या नाहीत तर दूरध्वनीवरून गायत्री मंत्राचा जप घडलाय. भ्रष्टाचार खतम करायला निघालेल्या पंतप्रधान मोदी यांनी महाराष्ट्रातील उपमुख्यमंत्र्यांच्या धमकी प्रकरणावर आता निदान स्वतःचे तरी कान उपटून घ्यावेत असं म्हटलंय. Ajit Pawar गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना पाठीशी घालतात असा आरोप देखील संजय राऊतांनी केला. तर राऊतांच्या आरोपांना राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी प्रत्युत्तर दिलं.
anjali krishna या महिला IPS अधिकाऱ्याला जे काम सांगितलं बेकायदेशीर, मुरुम उत्खननाचं ते सार्वजनिक काम होतं का? याचं उत्तर द्यायला पाहिजे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी. अशा वेळेला राज्याच्या मुख्यमंत्र्यांची दातखिळी का बसते? ते ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत, पण गृहमंत्री म्हणून त्यांनी सातत्यानं सरकारमधल्या गुन्हेगारी स्वरूपाच्या लोकांना पाठीशी घातला.
दादांचा DYSPच्या जवळ झालेला संवाद मी त्यावेळेला म्हटलं आणि आताही बोलू इच्छितो की एक दादांचा आवाज नैसर्गिक आवाज आहे किंवा अनेक वेळेला टीका टिप्पणी करताना त्यांच्या या आवाजाबद्दलची टीका टिप्पणी करताना ते काहीतरी जोराने रागाने बोलतायत अशा पैचं एक जाणीवपूर्वक आभास निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधकांच्याकडनं सातत्याने सुद्धा त्या ठिकाणी होत असतो.
अजित पवारांवर विरोधकांनी टीका केल्यानंतर दादांचे नेते अमोल मिटकरी मैदानात उतरले. त्यांनी थेट अंजना कृष्णा यांच्या कागदपत्रांची पडताळणी करा अशी मागणी केली होती. त्यानंतर वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानंतर मिटकरींनी ट्विट डिलीट करत विरोधकांना एक सूचक इशारा दिला.
पण जर माझ्यामुळं पक्षावर काही ॲलिगेशन्स येत असतील तर अर्थातच ती माझी वैयक्तिक भूमिका होती, पक्षाचा दुरान्वये काही संबंध नव्हता. पण तरीही पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून अजितदादांवर ज्या वेळेस कोणी अशा प्रकारे अपमानजनक बोलत असेल तर त्याला उत्तर देणं माझं मी कर्तव्य समजतो, कारण मी पार्टीचा कार्यकर्ता आहे. आणि ह्यामुळं पक्षाच्या वरिष्ठांशी चर्चा करून मी माझं ट्विट डिलीट केलं, न्यूटन वगैरे घेतलेला नाही आणि दिलगिरी व्यक्त केली की.
पण अमोल मिटकरींनी जी भूमिका घेतली ती चुकीची घेतली. तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्यांवर अशा पद्धतीने आक्षेप घेऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना तिथं माघार घ्यायला लागली. काय झालं त्यांच्या पक्षामध्ये, दादांनी भूमिका घेतली, दादा बोलले, त्यानंतर सर्व इतर नेत्यांनी भूमिका घेतली, त्यानंतर अमोल मिटकरींनी ट्विट केली, दादांना खुश करण्यासाठी घेतली का कशासाठी माहीत नाही, त्यात ते चुकले. त्यानंतर अजितदादांना स्वतः ट्विट करावे लागली, त्यांनी माफी मागितली अप्रत्यक्षपणे असं जाणवतं. मग कदाचित दादा मिटकरींना बोलले असावेत, कान पकडले असावेत, मग मिटकरींना माघार घ्यावं लागेल. त्या पक्षामध्ये काय झाले, गोंधळच गोंधळ झालेला आहे. कोण काय भूमिका घेते कुठेही तिथं कळत नाही.
रोहित पवार आणि अजित पवारांमधली जवळीक मागील काही दिवसांपासून वाढताना दिसते. रोहित पवार आणि अजित पवार यांच्यातला संवादही दिवसेंदिवस वाढतोय. त्यामुळे अजित पवार आणि रोहित पवारांमध्ये चाललंय तरी काय असा प्रश्न निर्माण होतोय. त्यात आता रोहित पवारांनी घेतलेली अजित पवारांची बाजू, त्यामुळे या चर्चांना आणखीनच उधाण आलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.